या व्यासपीठाच्या माध्यमातून सांगणार आहे, मला जबाबदारीनिशी बोलावंसं वाटतं की सोलापूर शहराला पाण्याचा दिवस म्हणजे शाप आहे, हे मी सातत्याने प्रचारात सुद्धा बोललेलो आहे. आणि मी प्रामाणिकपणे काम करतोय, पालकमंत्री काम करतायत, मुख्यमंत्री महोदय आमच्या पाठीशी आहेत आणि मला विश्वास आहे की सोलापूरला न्याय देण्याचं काम मुख्यमंत्री महोदय करतील. म्हणून मी अनेक सभांमध्ये जबाबदारीने सांगतोय की 892 कोटी रुपयाची योजना मंजूर करून घेऊन या शहराला रोज पाणी पुरवठा केल्याशिवाय मी माझ्या आमदारकीला मत मागायला तुमच्या दारात येणार नाही. हा शब्द मी पुन्हा आज तुम्हाला सिद्धरामेश्वरांच्या साक्षीने देतोय. जर मी माझ्या लोकांना रोज पाणी देऊ शकत नसेल तर मला अशी आमदारकी नकोय, मी माझ्या असा आमदारकीचा त्याग करेन. हा शब्द सुद्धा परमेश्वराला साक्षी ठेवून आज पुन्हा आपल्याला जबाबदारीने देतोय. अनेकांनी म्हणलं हे निवडणुकीला बोलतोय, निवडणुकीचा स्टंट आहे, हा निवडणुकीची वेळ मारून नेण्यासाठी बोलतोय, परंतु माझा अभ्यास करा, या वर्षभरात मी जे जे बोललोय ते ते मी माझ्या मुख्यमंत्री महोदयांकडनं करून घेण्याचा प्रयत्न केलाय. अनेकांनी म्हणलं की कोठेंनी अशा व्यथा मांडल्या, ही माझी व्यथा नाहीये, ही माझी भूमिका आहे. आपल्याला कधी बोललो नाही, कधी कोणाला माहिती नाही, परंतु ह्याच व्यासपीठ आहे, या व्यासपीठावरनं बोलावंसं वाटतं. मागच्या 3 महिन्यापासनं मी माझ्या डोक्याला फेटा बांधून घेत नाही. मी संकल्प केलाय, जोपर्यंत आमच्या महिलांना रोज पाणी पुरवठा देणार नाही तोपर्यंत कुठल्याही फेट्याचा सत्कार मी स्वीकारणार नाही. मी तुमचा भाऊ म्हणून तुमच्या कामासाठी, तुमच्या पाण्याच्या प्रश्नासाठी प्रामाणिकपणे काम करेल हा विश्वास देतोय. मी मोठं बोलत नाहीये, माझ्या प्रभाग 7च्या जनतेला विचारा. मी 2012 साली ज्या प्रभागातनं नगरसेवक झालो तिथं खूप पाण्याची टंचाई होती. जवळपास 70% काम त्या ठिकाणी मी पाण्याचं केलं, म्हणून मला शहरात लोक पाणीदार नगरसेवक म्हणायचे आणि हे काम मी करू शकलो, त्या कामाचा अनुभव माझ्याकडे आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांवरती माझा विश्वास आहे की ते जे बोलतात आणि ते करतात. एकीकडे मी भाजपचा आमदार म्हणून पाण्याची गॅरंटी देतोय आणि दुसरीकडे काँग्रेसचे खासदार विकास होणार नाही म्हणून गॅरंटी देत आहेत. तर मतदार बंधूंनो, तुम्हाला ठरवायचंय, जे काम करताय त्या काम करणाऱ्याच्या पाठीशी राहायचंय की जे काम न करता 3 महिन्यातनं 6 महिन्यातनं एखाद्या दिवशी सोलापुरात यायचं, एखाद्या तालुक्यात जायचं, एखाद्या.